असं नीट कर की खालतं वरत.
असं बघते की मी इकडं.
श्यामली कुठे गेली काय की का बाहेर गेली?
कामाला गेल्यात त्या.
कामाला कुठली घरीच होती किती?
गेल्या की राहणार.
होय.
गेल्या रानात.
गेल्या.
बसा बाय म्हणले जायचं नाही म्हणले बसा की बसा तिथं कृष्णा जवळ बसा की.
कृष्णाचं मायांचा.
यशोदा कृष्ण पशीच
कुणाच्यात नका म्हणता येईल, तुमच्यात वडू वडू तिला तिच्या
हा घरात ओढू ओढू घेतोय आजीला, ओढतोय हाताला धरून धरून.
आणि असं द्यायचं असतंय का?
तिथं लावलेलं असतंय गाणं, मग येऊन मध्ये उड्या मारतोय.
मला माहित नाही बरं. पाय पडते.
लेकरं असतात ना, लेकरं.
ती वटीला घालायचं ओलं बाण
घातल्या नगर होऊ द्या.
पाया पडते.
सकाळी नव्हत्या का भरल्या?
फुटत, मग तसंच होतं ना सामान.
सकाळी भरावं लागते तर.
नाही नाही हा लाव लाव बसा बसा.
जाते तिला लावून देते. बोल बोल बोल. गिरणीत जायचे.
वटीचं
नाव फिव काय घ्या, येत असले तर येडे वाकडे. हा
येतात त्यांनी घ्या की.
संक्रांतीच्या सणाचे घ्या जा की जरा.
येतात त्यांनी घ्या की म्हणून.
होय की ज्याला ज्याला येते ते घ्या.
आवाज काढतील बघ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पाया पडू द्या,
आणि तसं जरा
नाव घ्या, असं.
माय मला काय
तुला घे, तुला घ्या म्हणत्या.
काय घेते बसा.
मी निशाला लावून देते आणि थांबते मी जरी जरा शिक थोडं.
लागत रही.
काय पडलंय इथं? काहीतरी पडलंय इथं.
काय पडलंय ते? चमच्या पडू दे.
पडू दे ग माय, घेऊ आपण अजून चमच्या.
हो दे.
रामाचं पातळ सीताला नेसवणं असंच का?
हा,
हा.
जन्म जन्म असा
बरोबर आले.
जन्म जन्म उसा.
हा.
नाही का नावाला लागत म्हणा मोर्त का काढावं लागतंय.
नाही लागलं
आता इथे घेता की लांबच घ्या बघा, मला लागलं काढून.
मला नाही बाई, नाही लांब.
कोण आहे
पोराला वॉशिंग मशीनवर बसली आणि त्याच्यात पडले.
मारुतीच्या पाराला सोन्याची, महादेव पाटलाच्या नावाला लक्ष द्या नीट.
खाली पडल ग. वा वा.
थांबा की घ्या.
आले आले.
तिला बसू द्या ना तिथं. पाय पडू दे की.
चला येऊ का मग?
हो नाही की नावाला मुहूर्त लागला.
तिची वाटी नको नुसते.
असं नसतंय पुरी चोरीनं करायचं. चार माणसात आम्हाला बदा बदा मारित होत्या, नाव का घेतलं नाही चार माणसात म्हणून
या ये.
हा.
विचारा. हा तेवढ्या टायमाला लय होते खबीर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चमचा दिला का?
नाव घ्या.
सात समुद्राच्या पलीकड नाग नागिनीची वस्ती, लहू जमादाराला आयुष्य असावं माझ्यापेक्षा जास्ती.
लक्षात नाही.
वा वा वा.
येतो.
या.
ए, तुझं काय बोलू नाही का तुला नाव घ्यायचं आता?
कुणी हो ह्या सुनबाईनं नाही घेतलं.
हळदी कुंकू लाव, हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते गोळात, विजयरावांचं नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात.
हा.
चांगलं आहे.
छान आहे. तसंच घ्यायचं चुटकून आणि रिकामं व्हायचं.
नाही घे का, नाव घ्यावं लागतंय आज.
सही सही वाण घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
लाला सोनवणे.
आम्हाला माहित आहे. तसं नको आम्हाला, असं पाहिजे.
या. बसा बसा.
झाले की, झाले की.
झाले, बसा. झाले आता.
घ्या ना उखाण्यामध्ये.
उकाड्या आता ध्यानात नाही घ्यायचं.
हा. लांबलचक नाव आहे असं आहे का?
आठ हात लाकूड, नऊ हात डिलपी, डिलपीला दोरवा, दोऱ्याला किलचा, किलच्याला पाळणा, पाळण्याला खेळणा, पाळण्यात रागू, रागूचं रंग सैवर रुपयाला 300, 300च्या करडी, करडीच्या बर्डी, बर्डीचं तेल तेलावर, करडीच्या बर्डी, बर्डीचं तेल तेलाची चिलची, चिलचीवर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चिरबंदी वाडा, चिरबंदी वाड्यात उतरल्या नावा मलकापूर दावा, मलकापूरचं बेपारी त्यांनी दिली सुपारी आणि लाला सोनालीचं नाव घेते.
या. दुपारी.
हळदी कुंकाच्या दिवशी म्हणायचं तरी ध्यानात येईना की आता.
पडशील खाली ना, पडशील खाली.
हा.
या.
चला.
नाव घ्या.
बाबा जान आलीस का?
नाव घ्यायचं तुला काय वाटलं?
मला काय वाटलं?
नाव
नाव तर येत नाही तर.
हा.
खाली बसायचं, पटकन नाव घ्यायचं आणि मग जायचं. तवाच येतं 12.
नाहीतर इथंच बसायचं का?
नाही इथंच बसायचं.
हा, इथंच बसायचं.
बोला दुसरीकडे पदराला.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमोल पाटलांचं नाव घेते, गोरे गोरे परिवाराची सून.
वा वा वा.
वा वा, सरे वाचवा.
सगळ्या काढल्या. लय आज हात फिरून
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आवर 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 आवर.
तोंडावर.
वहिनी तिघांना घेऊन बसा.
आता तुम्ही बसा, मोठं नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
मी मला काय येतंय ग? मला बी असेच येते तर
आम्ही काय करायचं?
नाही म्हणा ते सारखं.
हा, होऊन जाऊ द्या एक चांगलं ठसकेबाज.
ठसकेबाज येतच नाही तिला.
बरं, जसं येईल तसं घ्या.
चल मीरा. मोठं उगा.
आता घ्यावं नाव.
ती कशी बसली बघा ना.
घ्या घ्या.
ध्यानात नाही तर राहिले नाही घ्यायला नाही का?
काय तर.
कवा तरी घ्यायचे 12 वर्षाला.
अहो, ध्यानातच राहत नाही माझ्या, तर मी काय म्हणते ते.
दोन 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 शब्दाचेच का होईना येते ते चांगले येते नाही ना असं
आम्हाला पण कुठं येणार नाही बरोबर.
नावच येत नाही मला तरी
गडबड.
ए, शांत बसा, शांत बसा.
काय सांगू?
काय?
गुलाबाचं फुल देठाला कवळं, गणेश मगरचं नाव घेते.
हा.
काय ती
गुडे मी आले.
हा?
गुलाबाचं फुल
हा.
गुडे ए गुडे बिस्किट.
देठाला कवळं, गणेश मगरचं रूप कृष्णासारखं सावळं.
हा गाव.
बघा किती वाजता, किती लेट, किती.
बिस्किट
या.
ध्यानात राहत नाही तर नाव आता इलाज झाले तर काय आहे?
मी
एवढी नावाची पुस्तकं आहेत की आता बोल करायची.
नाही, नावाचं हीच नाही काय.
ती पुण्यात असं बोलीच्या समजे ती नाव तिची उठीतच नाही. त्यापासून ती मोठ्याने झाली होती आता नाही एवढी नावात होत. माझ्या ध्यानातच नाही ती.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुझं तुझं बी ऐकू दे आम्हाला.
आमचं बी नाव घ्या.
सात समुद्राच्या पलीकड नागणीची वस्ती, तानाजीचं आयुष्य माझ्यापेक्षा जास्त.
लेकरावर लिहा आधी, दुसरं लिह.
दुसरीनं घेतलंय, तिला काय माहिती मग.
दुसरीने घेतलं काय माहिती आहे.
नाही, आता घरी गडबड आहे.
हा, हो मग.
ए चल ग बाय.
नाही, बसा बसा.
गुडी गुडी.
या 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 या.
मामी नाही
माहित नाही का मामाचं नाव?
मामाचं नाव काय?
घ्या घ्या घ्या.
तिथं घेऊ नका.
बघा आता इथं कवर नाव चालतंय.
रणजित सोनवणे. एवढं नाव आहे त्याला.
तसं केल्यावर आता.
तसंच नाव येतंय मला.
मी आहे की तुम्हाला.
नाही, नाव येत नाही. मी नावा पाहिजे घरात जात नाही कुठं.
सर्व काही राजा आलाय.
नाव नाही काय ऐकायचं म्हाताऱ्याचं आमच्या.
अहो, आता एवढं आत्याचं नाव ऐका.
होय की?
नाही बाय, नाव घेतात लांबून.
जी घेताय त्याला इनवायचं, जी घेताय त्याचं ऐकायचं.
ऐकायचं बी नाही म्हणल्यावर किती मैत्रिणी बघा अशा अशा शेजारनी. बरं ऐका.
ऐका ऐका.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापानं दिला हुंडा, भावानं घेतली भांडी, मामानं केला आहेर, शिवाजी पाटलाच्या जीवाकरता सोडलं ना माहेर. एका दमच घेऊन टाकलं त्याला, दम बी घेतला नाही त्याला. काही नाही करायचं.
दोघं जणी घ्या आता.
हा? हा, या राहिल्या ते. ए,
पाया पडते आमच्याकडे कोणी बघू बी नका. पाया पडते आमच्याकडे कोणी बघू.
आमच्याकडे
बघा, आमच्याकडे बघा.
घ्या घ्या मग घ्या दोघी जणी.
घे लक्ष.
सई सई वाण घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
आई.
हम्म.
सांगा.
हिला कसलं नाव येत या?
कुणाला?
हिला हिला.
कुणाला? हिला होय, हा, घ्या घ्या ग, इथं बसा.
इथं बसू मी.
हा, हळद कुंकू लावून.
लय भारी नाव घेते.
हा, म्हणूनच ऐकायचंय तिचं.
घ्या घ्या, थांबा, तुम्हाला कुंकू लावून.
खुशीला लय नाव येते, तिला नाव बी लय येते.
ए, ती कोणाचं?
मामी मामी.
कोण कोणाचा आलाय रे?
घ्या ना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. खा एकदा. घ्या ना.
थांब, मला खाऊ द्या. बोलता येत नाही का पुन्हा मला?
मग बोलता येत नाही ते. बरं येत नाही काय माय मला.
हो. काय ना?
कणकण कुलरी मनमन माती हाताच्या भीती चितारल्या काम ससुबाच्या पोटी जन्मले राम राम गेले भारशी भारशून आणला वडा वड्याचा किला रुकव रुकवत गेला.
ये की, आता काय करावं?
पाटी म्हणते नावे पुढे नाव कुठं सुखाचा हळदी कुंकाचा हळदी कुंकाला भरलं ताट चिम्माच्या मागा समय लागतो 360.
वा वा.
ये जानू.
सांग, बोल ना. बसा.
तितक्या वरी न्यायचा नाचणी लावायचा.
गौरी गेली काय की नाही?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गौरी घरी जाते.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
टिंबलच्या मागे.
आला आला रुकवत रुकवत गेला पाटलाच्या आई. पाटील म्हणतोय नाव घे पुरी, नाव घेते एक राहुलची लेक, नाव घेते रत्नी संगाची पुतणी, नाव घेते काशी कोंडीरामची भाची, नाव घेते गणेश कार्तिकची बहीण, नाव घेते कहाणी टिंबलची राणी.
आंटीला बी बोलव, मामीला बी बोलव.
तुमचं नाव आहे काय बसायला?
तिला बी बोलव दे, तिला बी बोलव की हळद कुंकू करा. तुम्ही नाही अगो बाई, मला ध्यानात नाही. नाही, मला बाहेर हे काय करायचं?
रतन आता कुठे आहे?
दोघीला बी बोलव.
मी आंटी बोलू.
ये, ये, सांगितलं. ए, जा ना तिला, आंटीला बी म्हणा. नका वाटी भरायची ती.
तुम्ही सुद्धा वस्तीची वाटी भरता. हा, वाटी भरते.
बरोबर नाही, आता भरलेली असती ना.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते बापू म्हणतात, त्याचं नाव घेते तुमचा मान राखते.
आमचा मान राखला म्हणून धन्यवाद.
झालं का? आली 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 आली. गौरी आली.
हा, आली का?
जुन जुन जुन्यात बसलेत मण्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगा, जायफळ वाटीत, लवंगा मुठीत, शंकर सोनवणे बसले दाटीत, तर कशी जाऊ साखर पान वाटीत.
बाई वा वा.
काय आहे?
QR पाठव तुझा लवकर मला अर्जंट.
मी कशाला बाहेर बसले होते?
QR पाठव ती एकदा पैसे कसे दाखव.
माझं
माझं एक बॅच जरा प्रॉब्लेम नाही होय. पटकन एक 0 मिनिटामध्ये पाठव पटकन. हम्म. लवकर पाठव.
चोंगी राहिली तेवढी.
हा, ते आहे.
नाव नाव घ्या की.
नाही.
कोण आली पाठी?
नाव घ्या, नाव घ्या काकू, नंबर आहे जरा मस्त तात्यावर. तात्या कसा कसा खेळ मांडते, कसा कसा नाही ते जरा जरा दाखवा जरा ह्याच्याबद्दल आपल्या.
मला जुन्याच आहे तर
कसल्या जुन्याच पाहिजे.
पाया पडू द्या.
तात्या कसा कसा खेळ मांडते, कसा कसा नाही ते जरा दाखवून द्या की जरा तुम्ही.
मेथीची भाजी शिजून झाली चोथा.
फिरत फिरत आला आम्ही.
काय म्हणते ना, काय नाही.
काय नाही, चांगलं झालं ना.
चांगली आहे का?
आणि आम्ही साऱ्या वाटाने भोकायला माहिती कशा.
काय आम्ही तर बायाला हुडकून बेजार बाई, एक बाई
आव
तो उशीर झाला उशीर झाला.
सध्या नाही आम्हाला गवसली.
नाही.
नाही, त्यांनी उशीर झाला.
आमचं जास्त व्हिडिओ करण्याने ह्यानं जरा थोडं आम्हाला लेट बी लागत आहे किंवा नाही तर दुसरं काय आहे त्याच्यामुळं.
हा, त्याच्यामुळे. हा. पडलीस
पायाही पडा, नाव घ्या,
तुम्हाला बी घे ना साडी.
नाव म्हणलं पाया पडा त्यांच्या.
घ्या नाव आता. नावात आले का आता?
नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, बळीराम पाटलाच्या नावाला लक्ष द्या सारे.
वा वा,
घेतलं बा येईल तसं घेतलं.
घ्या. हा
येतं इथं. मला तर येतं का नाही कोणा.
येईल येईल, येत असतंय.
येत आहे कसं नाही येत.
अशा टायमाला नाही म्हणून नाही लागतं या, बाकी इरी काही का असं नाही.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, यशवंतरावाचं नाव घेते सगळ्याचा मान राखून.
छान आहे, छान छान.
या आलो की तिथं नाही भेटी झाल्या तर घरी तरी आलो होतो.
घरी तरी.
काय बरोबर बरोबर.
हा सई सई वान घ्या, पतीचं नाव सांगून द्या. सई सई वान घ्या, पतीचं नाव सांगून द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बाहेरच पहिले असते.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आता अजून काय म्हणायचं?
तुम्ही तेच म्हणायचं, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला काहीतरी म्हणते.
हा ते असतंय.
काय ते म्हणत होती माहिती लक्षबाई सीत काय हो रामाचा पाटव सीताला दिसवा काहीतरी
सीतारा हाय की मग ती ती कालच असतो.
अहो
आज शिळवानाला हे असतंय.
कालच खरं.
हा सई सई वान घ्या, पतीचं नाव सांगून द्या. सई सई वान घ्या, पतीचं नाव सांगून द्या. गोड गोड तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पहिल्या आता पहिलेच तुमच्यासारख्याच्याच ध्यानात राहते आम्हाला काय.
तिळगुळ घ्या, ते आमचं गुळ ते तीळ सांडू नका.
हा नाही नाही
हा, आम्हाला आमच्या शिंगी बांधू नका.
नाही नाही नाही, भांडायचं बी नाही आणि तीळ सांडायचं बी नाही.
तीळ सांडू नका, आमचं भांडू नका.
हा हम्म ती म्हण असेल ना, आमचं तीळ सांडू नका, मला भांडू नका.
असं की तसं.
हा
हा, त्याच्यामुळे तर भाऊ ह्याच्यावर बघ भाकर ते करपून जाईल सगळी, तिकडे लक्ष माझं वेगळंच लागले.
झालं आमचा मान तुमच्या तुम्हाला दिला दिला काय झालं.
आम्ही सकाळ काल ववसून आल्यावर पुन्हा अशा बाईच्यात गेला की ववसायला. आता चला म्हणलं, ह्या तर काय गवसाल्या नव्हत्या.